श्री Sant Tukaram Maharaj पालखी सोहळा 2025, एक भक्तिमय कथा. आषाढ महिना म्हटला की संपूर्ण महाराष्ट्रात भक्तीची लाट उसळते. वारकरी संप्रदायाचे हृदय असलेली वारी ही फक्त एक यात्रा नाही, ती एक आध्यात्मिक चैतन्याची झराच असतो. या वारीतूनच उगम पावते श्री संत तुकाराम महाराजांची पालखी, जी देहूनगरीतून निघते आणि हजारो भक्तांसह पंढरपूरच्या विठोबाच्या भेटीस जाते. तुकाराम महाराज कोण होते? तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील एक थोर संत, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांचे अभंग आजही मराठी जनतेच्या मनात खोलवर रुजले आहेत. त्यांनी गरीब, शोषित आणि उपेक्षित लोकांना देवाशी जोडले. त्यांचे शब्द होते, पंढरीनाथा धाव घेरे. हे शब्द आजही हजारो वारकऱ्यांच्या ओठांवर असतात. पालखी सोहळ्याची परंपरा. श्री संत तुकाराम महाराजांच्या संजीवन समाधीनंतर त्यांच्या भक्तांनी त्यांच्या पवित्र वस्त्रांची पालखी नेऊन दरवर्षी पंढरपूरला न्यावी असा संकल्प केला. 1820 साली या पालखी सोहळ्याची औपचारिक सुरुवात झाली. तेव्हापासून दरवर्षी देहू गावातून पालखी निघते आणि वारकऱ्यांची दिंडी विठोबाच्या दर्शनासाठी चालू लागते. 2025 मधील पालखी सोहळा. 2025 सालातील पालखी सोहळा विशेष आहे, कारण कोरोना काळानंतर संपूर्ण स्वरूपात होणारा हा एक भक्तीचा महासंगम ठरतोय. देहू ते पंढरपूर हा सुमारे 225 किमीचा प्रवास भक्तिमय वातावरणात पार पडतो. संपूर्ण मार्गात गावोगाव वारकऱ्यांचं स्वागत केलं जातं. दिंडीचे वैशिष्ट्य. वारकऱ्यांची दिंडी म्हणजे चालणाऱ्या मंदिरासारखी असते. प्रत्येक दिंडीत टाळकरी, मृदुंगवादक, महिला वर्ग, वृद्ध, तरुण अशा सर्व वयोगटातील भक्त सामील असतात. दिंडी सुरू होते ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात. लोक झाडाखाली विश्रांती घेतात, भजनात रंगतात, अभंग म्हणतात. हा प्रवास फक्त शारीरिक नाही, तर एक आध्यात्मिक साधनाही असते. टाळ मृदुंगाचा गजर, वाऱ्यावर फडकणारे भगवे झेंडे, टाळांचा ताल, मृदुंगाचा नाद, हे वातावरण अक्षरशः आत्म्यालाही स्पंदन देणारे असते. माझे माऊली विठोबा पंढरीनाथ. पालखीचे मुख्य थांबे. पालखीचा प्रवास मुख्यतः पुढील ठिकाणांवरून होतो. देहू, संत तुकाराम महाराज समाधी मंदिर, पुणे, लोणी, यवतवरवंड, बारामती, इंदापूर, वाखारी आणि शेवटी पंढरपूर.
पंढरपूरच्या रिंगण सोहळ्यात पालखीचे आगमन हे सर्वात मोठं आकर्षण असते. घोडेस्वार पालखीला घेऊन रिंगणात दौडतात आणि लाखो भक्तांचा जल्लोष आसमंतात घुमतो. तुकाराम महाराजांच्या पादुका विठोबाच्या मंदिरात विधीपूर्वक नेल्या जातात. भक्तांचे डोळे पाणावलेले असतात, पण चेहऱ्यावर भक्तीची अनोखी तेज झळकत असते. वारीचा संदेश. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती एक समानता, सहिष्णुता आणि सद्भावनेचा संदेश देणारी चळवळ आहे. या वारीत श्रीमंत, गरीब, जाती, धर्म कोणीच भेद करत नाही. सर्वजण एकच विठोबाचे भक्त. तुकाराम महाराजांनी सांगितले, आरविल्याप्रमाणे भेटे भगवंत. या शब्दातच वारीचा सार आहे.